नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH RANGOLI & GARDEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण चवळी या शेंगांविषयी माहिती पाहतोय. चवळीच्या शेंगांची वेल कॅरेटमध्ये कशा पद्धतीने लावायची हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी संपूर्ण वेळ व्हिडिओ पहा. इथे आपण चवळीविषयी माहिती पाहतोय. चवळी ही शेंग भाजी आहे आणि ही पावसाळी चवळी लावलेली आहे मी इथे. इथे मी जो फळांचा कॅरेट असते त्याच्यामध्ये ही चवळी लावलेली आहे. 1.5 ते 2 महिन्यांमध्ये आता याला शेंगा यायला सुरुवात झालेली आहे आणि अशा शेंगा आलेल्या आहेत. प्रत्येक फांदींवरती याच्या पहिले अशी पांढरी फुलं येतात आणि नंतर शेंगा यायला सुरुवात होते. चवळी आपण कॅरेटमध्ये छान लावू शकतो. प्रत्येक झाडांमध्ये मी इथे अंतर ठेवलेलं आहे आणि याची चवळीची वेल होते, याचं झाड होत नाही. आणि एका कॅरेटमध्ये मी इथे 4 झाडं लावलेली आहेत आणि तो वेल असा वरती चढवलेला आहे दोरीनी. आणि इथे बघू शकता आता याला शेंगा यायला सुरुवात झालेली आहे आणि पांढरी चवळी आहे ही. अशा पद्धतीने आपण कॅरेटमध्ये किंवा मोठ्या पॉटमध्ये, ग्रो बॅगमध्ये लावू शकतो. इथे छान आता याची वेल वरती चढत आहेत आणि शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. अजूनपर्यंत कुठलीही कीड या वेलावरती नाही आहे. सुरुवातीला फुलं येतात आणि नंतर हळूहळू शेंगा यायला सुरुवात होते. याच्या प्रत्येक कटिंगवरती इथे शेंगा आलेल्या आहेत. अशा 10-12 वेल जर आपण लावले तर एका भाजीच्या शेंगा आपल्याला घरच्या घरी मिळून जातात. इथे मी 3-4 कॅरेटमध्ये या चवळीच्या वेली लावलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. इथे आता मी दुसऱ्या कॅरेटजवळ आलेली आहे आणि इथे पण अंतरा अंतरावरती मी ही वेल लावलेली आहे. दाणे लावताना चवळीचे अंतरा अंतरावरती लावायचे, म्हणजे वेल वाढायला जागा लागते. आणि नारळाच्या दोरीनी मी हा वेल वरती चढवलेला आहे. आता वरती बांधल्यानंतर याच्यावरती आपोआप वेल पटापट वरती चढत जाते आणि शेंगा छान अशा लटकतात, त्याच्यामुळे शेंगा किडत नाहीत, सडत नाहीत. त्याच्यामुळे लावताना अशा ठिकाणी लावायचा की शेंगांना कुठलीही इजा होणार नाही आणि छान निकोप शेंग आपल्याला भाजीला मिळेल. आणि इथे फळांच्या कॅरेटमध्ये मी ही वेल लावलेली आहे चवळीची. तेव्हा याच्यामध्ये खाली माती तयार करताना मी इथे माती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये किचन वेस्ट, फळांचे भाज्यांची जी सालं निघतात ती मी आधी टाकलेली होती आणि रोजच्या पानांचा फुलांचा जो कचरा निघतो गार्डनमधला तो सगळा मी कॅरेटमध्ये टाकत असते. इथे तुम्ही बघू शकता, इथे पानं टाकलेली आहेत, ही कुजतात आणि नंतर याचं कंपोस्ट खत तयार होते आणि याच्यापासून आपल्या झाडाची ग्रोथ ही छान होते. इथे चवळीची वेल मस्त वाढलेली आहे आणि खूप भरपूर शेंगांनी भरून गेलेली आहे. सगळ्या बाजूनी याला आता इथे शेंगा यायला सुरुवात झालेली आहे आणि वर्षभर आपण याची लागवड करू शकतो. कुठल्याही फर्टिलायझरच्या दुकानामध्ये आपल्याला याचं बी मिळून जातं. आणि या ज्या शेंगा आलेल्या आहेत या शेंगा वाळल्यानंतर या बियांपासून पण आपण चवळीची वेल तयार करू शकतो. इथे आता सगळ्या बाजूनी या वेलींना शेंगा धरलेल्या आहेत आणि छोट्या छोट्या शेंगा आहेत, काही मोठ्या शेंगा आहेत. आणि ही शेंग एवढीच वाढते, त्याच्यामुळे पटकन काढून टाकायची, थोडी मोठी झाली की परत नवीन शेंगा यायला तयार होतात. इथे अशा सगळ्या बाजूनी छोट्या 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 शेंगा आलेल्या आहेत. आता इथे तिसऱ्या कॅरेटमध्ये मी वेल लावलेल्या आहेत चवळीच्या आणि इथे बघू शकता तुम्ही याला पण छान अशा शेंगा आलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ही चवळीची शेंग वेल लावू शकतो आणि त्याचा उपयोग घेऊ शकतो. चवळीची वेल लावण्यासाठी मी अशा पद्धतीचं बी वापरलेलं होतं. हे बी आपल्याला कुठल्याही दुकानामध्ये सहजपणे मिळून जातं आणि या शेंगांपासून पण आपण नवीन बी तयार करू शकतो. ही शेंग वाळू द्यायची, वाळल्यानंतर या बियांपासूनच आपण नवीन वेल तयार करू शकतो आणि त्याचा उपयोग घेऊ शकतो. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.